Big boss मराठीच्या बहुचर्चित पाचव्या पर्वाने प्रेक्षकांचा 70 दिवसांनी निरोप घेतला आहे. सूरज चव्हाणने यंदाच्या विजेतेपदावर आपलं नाव कोरलं, तर लोकप्रिय गायक अभिजित सावंत या सीझनचा उपविजेता ठरला. यावर्षी बिग बॉसला प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद मिळाला. TRPने सर्व रेकॉर्ड्स मोडत उच्चांक गाठला होता. याचं श्रेय ग्रँड फिनालेला रितेशने सर्व सदस्यांना दिलं. रितेश देशमुखने यावर्षी पहिल्यांदाच होस्टिंगची जबाबदारी सांभाळली होती. गेल्या 70 दिवसांमध्ये या शोने महाराष्ट्रातील प्रेक्षकांच्या मनात एक वेगळी जागा निर्माण केली. त्यामुळे ग्रँड सोहळा पार पडल्यावर संपूर्ण टीमला भरून आलं होतं. रितेशने या सोहळ्याची खास झलक सोशल मीडियावर शेअर केली आहे. रितेश गेले 2 आठवडे भाऊच्या धक्क्यावर गैरहजर होता. चित्रपटाच्या शूटिंगसाठी अभिनेता लंडनला होता. मात्र ग्रँड फिनालेसाठी वेळात वेळ काढून रितेश फक्त एका दिवसासाठी भारतात परतला. बिग बॉसच्या सेटवर रितेशची ग्रँड एंट्री झाल्यावर सगळ्या प्रेक्षकांनी एकच जल्लोष केला. त्यावेळी त्यांची पत्नी जेनेलिया देशमुख देखील सेटवर उपस्थित होती. सूरजला विजेता घोषित केल्यानंतर अभिनेत्याने त्याच्याबरोबर छान असा सेल्फी काढला. त्यानंतर बॅकस्टेजला सूरजने रितेश जेनेलियाची घेतली. सूरजने पाहता क्षणी रितेशला मिठी मारली. रितेशने सुद्धा त्याला जवळ घेऊन त्याचं कौतुक केलं.
सर, लय बरं वाटतंय तुम्हाला भेट खरं.
अभिनंदन. हा, क्या बात आहे सूरज. अरे, मला तर खरंच तुमचा फार अभिमान आहे. कारण काय आहे, माझा पहिला शो आहे बिग बॉस आणि तुम्ही विजेता.
अहो, तुम्ही आला म्हणून मी आलो. नाही, खरंच. तुम्ही रोस्ट होता ना ते ह्याच, त्यामुळे मी म्हणलं जायचं आता, नाही तर येतच नव्हतं. नंतर काय लागत लितेश सर आहेत. चला झापूक झुपूक पॅटर्न दाखवू किंग बोले ग.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.